नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या महाराष्ट्र खाकी या चॅनलवर. मित्रांनो, आज आपण कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आले हे बघणार आहोत आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे खूप नवीन घटकसुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. काही गडचिरोलीच्या जागासुद्धा व बाकी SRPFच्या आणि बँड्समॅनच्या जागासुद्धा नवीन माहिती झालेल्या आहेत, त्यासुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. यासाठी मित्रांनो, व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. व मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑल क्लिक करा, जेणेकरून मित्रांनो पोलीस भरती संदर्भात येणारा प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. व मित्रांनो, यामध्ये प्रत्येक जागा किती आहेत, त्यामध्ये फॉर्म किती आलेले आहेत व महिलांच्या व पुरुषांच्या सर्व जागा किती आहेत हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की बघा व शेवटपर्यंत बघा, कारण हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी होणार आहे. तर चला मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. सर्वप्रथम मित्रांनो, नाशिक ग्रामीण या ठिकाणी टोटल 32 जागा आहेत. सर्वसाधारण 3 व महिलांच्या 2 जागा या ठिकाणी आहेत व आतापर्यंत या ठिकाणी मित्रांनो 850 एवढे अर्ज आलेले आहेत. त्यानंतर पुणे जेल या ठिकाणी टोटल 513 एवढ्या जागा आहेत. सर्वसाधारण 49 व महिला उमेदवार यांच्या 50 जागा आहेत व मित्रांनो, आतापर्यंत या ठिकाणी 16,547 एवढे अर्ज क्रमांक आलेले आहेत. नवी मुंबई SRPF 11, 344 total जागा आहेत मित्रांनो व 57 सर्वसाधारण ओपनच्या जागा आहेत व आत्तापर्यंत या ठिकाणी 1700 एवढे अर्ज क्रमांक आलेले आहेत. त्यानंतर CP Mumbai, सगळ्यात जास्त जागा असलेला जिल्हा मित्रांनो बृहन्मुंबई या ठिकाणी टोटल 2572 एवढ्या जागा आहेत. 217 पुरुषांच्या ओपन व महिलांच्या 217 एवढ्या जागा आहेत व आत्तापर्यंत 62,300 एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी आत्तापर्यंत आलेले आहेत मित्रांनो व 45 ते 48 50 हजारपर्यंत या ठिकाणी आत्तापर्यंत पेमेंट पण झालेल्या आहेत मित्रांनो. त्यानंतर रायगड जिल्हा या ठिकाणी खूप जास्त जागा आहेत मित्रांनो. या ठिकाणी पण चांगल्या जागा आहेत. 391 टोटल आहेत व 40 सर्वसाधारण व महिला उमेदवारांच्या 38 एवढ्या जागा आहेत व आत्तापर्यंत या ठिकाणी 5149 एवढे फॉर्म आलेले आहेत. यानंतर हिंगोली SRPF गट नंबर 12 या ठिकाणी 222 टोटल जागा आहेत. 16 ओपन सर्वसाधारण जागा आहेत व या ठिकाणी आतापर्यंत 4747 एवढे अर्ज क्रमांक आलेले आहेत. त्यानंतर मुंबई जेल चांगल्या जागा आहेत मित्रांनो, 717 टोटल जागा आहेत, 54 सर्वसाधारण जागा आहेत व महिला उमेदवारांसाठी 55 एवढ्या जागा आहेत. फॉर्मसुद्धा खूप चांगले आलेले आहेत मित्रांनो. या ठिकाणी 24,763 एवढे जास्त फॉर्म या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर नागपूर SRPF गट नंबर 4 या ठिकाणी 242 टोटल जागा आहेत, 33 ओपनच्या जागा आहेत व आत्तापर्यंत या ठिकाणी 4748 एवढे फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर CP Mumbai चालक या ठिकाणी 917 टोटल जागा आहेत, 77 77 दोन्ही पुरुष व सर्वसाधारण जागा आहेत मित्रांनो, महिलांच्या पण. व आत्तापर्यंत या ठिकाणी 14,788 एवढे अर्ज क्रमांक आलेले आहेत. गोंदिया SRPF गट नंबर 15 133 टोटल जागा आहेत व सर्वसाधारण 26 जागा आहेत. व मित्रांनो या ठिकाणी 2660 एवढे आत्तापर्यंत अर्ज क्रमांक आलेले आहेत. त्यानंतर ठाणे सिटी चालक याच्या 20 जागा टोटल आहेत, एक एक महिलांच्या व सर्वसाधारण जागा आहेत व या ठिकाणी आत्तापर्यंत 280 एवढे अर्ज क्रमांक आलेले आहेत मित्रांनो. त्यानंतर ठाणे सिटी 666 टोटल जागा आहेत, 105 सर्वसाधारण व महिला उमेदवारांसाठी 106 या ठिकाणी जागा आहेत व आत्तापर्यंत 5515 एवढे अर्ज क्रमांक आलेले आहेत मित्रांनो. त्यानंतर चंद्रपूर टोटल 137 जागा आहेत, सर्वसाधारण किंवा महिलांच्या या ठिकाणी जागा नाहीत, पण कॅटेगरीच्या जागा आहेत मित्रांनो. तुम्ही तुमच्या कॅटेगरीच्या जागा या ठिकाणी बघू शकता व आत्तापर्यंत 1540 एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी आलेले आहेत मित्रांनो. जालना SRPF गट नंबर 3 248 टोटल जागा आहेत, ओपनच्या 40 जागा आहेत व आत्तापर्यंत 4642 एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी आलेले आहेत मित्रांनो. यानंतर बँड्समॅनसाठी सातारा या ठिकाणी 12 जागा आहेत व 110 ते 115 आत्तापर्यंत अर्ज क्रमांक प्राप्त झालेले आहेत मित्रांनो आपल्याला भेटलेल्या माहितीनुसार. बुलढाणा SP 125 total जागा आहेत, 14 सर्वसाधारण व महिलांच्या 13 जागा आहेत. आत्तापर्यंत 1875 एवढे अर्ज क्रमांक बुलढाणा SP या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत मित्रांनो. यानंतर नंदुरबार SP 151 total जागा आहेत मित्रांनो, 3 सर्वसाधारण व महिलांच्या 2 जागा आहेत. 580 एवढे टोटल अर्ज क्रमांक आतापर्यंत या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. अमरावती SRPF गट नंबर 9 218 टोटल जागा आहेत व 37 ओपनच्या जागा आहेत व आतापर्यंत 7192 एवढे अर्ज क्रमांक प्राप्त झालेले आहेत. खूप ठिकाणी खूप जास्त अर्ज क्रमांक आलेले आहेत मित्रांनो व काही ठिकाणी खूप कमी प्रमाणात सुद्धा अर्ज क्रमांक आलेले आहेत. या ठिकाणी मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे तुमचेच ग्राउंड चांगलं असेल, 40-41चं ग्राउंड इझिली आता येत असेल व तुमची 80-85 लेखी आतापर्यंत जर सराव टेस्ट तुम्ही घेत असाल तर येत असेल तर त्यासाठी मित्रांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं ग्राउंड अजून तुमच्याकडे 2.5 महिने आहे तर यापेक्षा जास्त ग्राउंड कसं करता येईल, 2 ते 4 मार्क त्यामध्ये कसे वाढवता येईल व लेखीमध्ये सुद्धा 90+ आपल्याला कसे घेता येईल यासाठी प्रयत्न करा. व मित्रांनो जास्त जागेमध्ये न जाता थोड्याशा कमी जागा आहेत त्या ठिकाणी जा, कॉम्पिटिशन कमी भेटेल तुम्हाला व ग्राउंड चांगले आहे तर तुम्ही लेखीसाठी पात्र होणार व त्यानंतर लेखी परीक्षा तुमची चांगली असल्यामुळे तुमचा रिझल्टसुद्धा त्या ठिकाणी येऊ शकतो. त्यामुळे जास्त जागा बघून जास्त कॉम्पिटिशनमध्ये जाऊ नका. तुमची क्वालिटी असेल तर तुम्ही कोणत्याही ठिकाणी तुमचं सिलेक्शन होईल, पण काही ठिकाणी मित्रांनो कॉम्पिटिशनमुळे तुमचं ग्राउंडमध्ये एखाद्या वेळेस कटू शकता किंवा लेखीमध्ये एखाद्या वेळेस कटू शकता, पण कमी जागा असेल तर कमी कॉम्पिटिशन असेल व तुमची क्वालिटी असेल तर तुम्ही त्या ठिकाणी तुमचं सिलेक्शन होईल मित्रांनो. यानंतर मित्रांनो संभाजीनगर सिटी 212 टोटल जागा आहेत, 17 सर्वसाधारण व महिलांच्या 15 जागा या ठिकाणी आहेत व आत्तापर्यंत 1003 एवढे अर्ज क्रमांक आपल्याला भेटलेल्या माहितीनुसार आलेले आहेत मित्रांनो. पुणे SRPF गट नंबर 2 या ठिकाणी 362 टोटल जागा आहेत व 81 ओपनच्या सर्वसाधारण जागा आहेत व आत्तापर्यंत 6019 एवढे अर्ज क्रमांक प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर नागपूर जेल 255 टोटल जागा आहेत, 23 ओपनच्या व 26 महिलांच्या या ठिकाणी जागा आहेत व आत्तापर्यंत 8446 एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत मित्रांनो. यानंतर संभाजीनगर जेल 315 टोटल जागा आहेत, 24 सर्वसाधारण व 27 महिलांच्या या ठिकाणी जागा आहेत व सगळ्यात जास्त या ठिकाणी सुद्धा फॉर्म आलेले आहेत. 14,466 एवढे फॉर्म आतापर्यंत संभाजीनगर जेल या ठिकाणी आलेले आहेत मित्रांनो. त्यानंतर परभणी चालक 30 जागा टोटल आहेत, 3 आणि 2 या प्रमाणात महिलांच्या सुद्धा 2 जागा आहेत व खूप कमी या ठिकाणी फॉर्म आलेले आहेत मित्रांनो. 437 एवढे फॉर्म या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर जालना चालक 23 जागा आहेत, 4 ओपनच्या व 2 महिलांच्या या ठिकाणी जागा आहेत मित्रांनो व 228 एवढे फॉर्म आतापर्यंत प्राप्त झालेले आहेत. नागपूर चालक 4 जागा आहेत, 1 ओपनची व 1 महिलांची जागा आहेत मित्रांनो व 333 या ठिकाणी सुद्धा फॉर्म आलेले आहेत. यानंतर संभाजीनगर SRPF गट नंबर 14 17 173 टोटल जागा आहेत, 3 ओपनच्या जागा आहेत व 4102 एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी आतापर्यंत प्राप्त झालेले आहेत मित्रांनो. त्यानंतर पुणे सिटी चालक 202 टोटल जागा आहेत, 17 ओपनच्या व 17 महिलांच्या या ठिकाणी जागा आहेत व 2783 एवढे अर्ज क्रमांक आतापर्यंत प्राप्त झालेले आहेत. मुंबई SRPF गट नंबर 8 460 टोटल जागा आहेत, 79 ओपनच्या जागा आहेत व 8074 एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत मित्रांनो. यानंतर अकोला हे सुद्धा नवीन जिल्हा आहेत, 195 टोटल जागा आहेत, 15 आणि 16 महिलांच्या जागा आहेत या ठिकाणी व 5352 एवढे अर्ज क्रमांक प्राप्त झालेले आहेत मित्रांनो. SP Ahmednagar 25 total जागा आहेत, 3 सर्वसाधारण व 2 महिलांच्या 484 एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी आतापर्यंत प्राप्त झालेले आहेत. कोल्हापूर SRPF 16 182 total जागा आहेत व 27 ओपनच्या जागा आहेत व 1242 एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी आलेले आहेत मित्रांनो. त्यानंतर ठाणे ग्रामीण चालक 38 टोटल जागा आहेत, 2 सर्वसाधारण ओपनच्या व 3 महिलांच्या जागा आहेत, 441 एवढे अर्ज क्रमांक आतापर्यंत प्राप्त झालेले आहेत आपल्या माहितीनुसार मित्रांनो. त्यानंतर बीड या ठिकाणी 165 टोटल जागा आहेत, 4 सर्वसाधारण ओपनच्या व 2 महिलांच्या जागा आहेत व 998 एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. पिंपरी चिंचवड या ठिकाणी 262 टोटल जागा आहेत व नॉर्मल जागा नाहीत मित्रांनो, 0 0 जागा आहेत, पण कॅटेगरीच्या जागा तुम्ही आहेत या ठिकाणी चेक करू शकता. आतापर्यंत 2366 2366 एवढे अर्ज क्रमांक प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर अमरावती ग्रामीण या ठिकाणी 198 टोटल जागा आहेत, 15 सर्वसाधारण ओपनच्या व 16 महिलांच्या जागा आहेत व 4614 एवढे अर्ज क्रमांक आतापर्यंत या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत मित्रांनो. यानंतर नांदेड 134 टोटल जागा आहेत, बाकी ओपनच्या जागा नाहीत मित्रांनो व लेडीजच्या सुद्धा नाहीत, पण बाकी कॅटेगरीच्या आहेत, तो तुम्ही चेक करू शकता. या ठिकाणी आतापर्यंत 2164 एवढे अर्ज क्रमांक प्राप्त झालेले आहेत. यानंतर संभाजीनगर ग्रामीण चालक 21 जागा टोटल आहेत, 2 सर्वसाधारणच्या व 2 महिलांच्या जागा आहेत. 472 एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत आतापर्यंत. व वर्धा पोलीस हे सुद्धा खूप कमेंट सेक्शनमध्ये येत होते मित्रांनो. वर्धा, पिंपरी चिंचवड झाले, लातूरचे झाले, तर किती फॉर्म आलेले आहेत, तर आता हे नवीन घटक आपण आज बघणार आहोत. तर वर्धा पोलीस या ठिकाणी 20 टोटल जागा आहेत, 2 सर्वसाधारण व 2 महिलांच्या जागा आहेत व 680 एवढे अर्ज क्रमांक आतापर्यंत प्राप्त झालेले आहेत वर्धा पोलीस या ठिकाणी. त्यानंतर ठाणे ग्रामीण सुद्धा मित्रांनो 81 टोटल जागा आहेत, 12 ओपनच्या सर्वसाधारण व 9 लेडीजच्या जागा आहेत, 1769 एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी आतापर्यंत प्राप्त झालेले आहेत. व मित्रांनो, ज्यांच्याकडे बँड सर्टिफिकेट आहे त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा घटक आहे. CP Mumbai bandsman total 24 जागा आहेत मित्रांनो, तुमच्या कॅटेगरीच्या जागा या ठिकाणी बघू शकता व या ठिकाणी फक्त 2119 एवढे अर्ज क्रमांक आलेले आहेत, म्हणजे 2119 एवढे अर्ज क्रमांक खूप कमी आलेले आहेत मित्रांनो, बाकी ठिकाणी जास्त फॉर्म गेल्यामुळे. तुम्हाला फॉर्म भरायचा असेल, तुमच्याकडे बँड सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही खालील नंबरवर मेसेज करा, तुमच्याकडे बँड सर्टिफिकेट कुरिअरनं भेटेल किंवा तुम्हाला त्या संदर्भात माहिती भेटेल की पुढील प्रोसेस काय असेल, त्यासाठी खालील नंबरवर मेसेज करा. व मित्रांनो, तुम्ही जर फॉर्म भरला असेल तर तो स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअपवर पाठवा, जेणेकरून नवीन विद्यार्थ्यांना किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ती सुद्धा माहिती अपडेट करून सांगू. तुम्ही आम्हाला मदत करा मित्रांनो, आम्ही सुद्धा तुम्हाला या ठिकाणी भरती होईस तर मदत करू. त्यानंतर नागपूर सिटी या ठिकाणी बघा मित्रांनो, 347 टोटल जागा आहेत, 53 सर्वसाधारणच्या व 51 लेडीजच्या जागा आहेत. 4313 एवढे अर्ज क्रमांक नागपूर सिटी प्राप्त झालेले आहेत मित्रांनो आत्तापर्यंत भेटलेल्या माहितीनुसार. त्यानंतर दौंड SRPF गट नंबर 7 224 टोटल जागा आहेत, व 44 ओपनच्या सर्वसाधारण जागा आहेत. खूप चांगल्या जागा आहेत मित्रांनो, पण फॉर्म बघा ना, फक्त 1514 एवढे फॉर्म आत्तापर्यंत या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर धाराशिव चालक 44 टोटल जागा आहेत, 4 सर्वसाधारणच्या व 4 महिलांच्या जागा आहेत. या ठिकाणी 746 एवढे अर्ज क्रमांक प्राप्त झालेले आहेत. हा सुद्धा नवीन घटक आहे मित्रांनो. यानंतर नवी मुंबई खूप चांगल्या जागा आहेत, 185 टोटल, 14 सर्वसाधारणच्या व 13 जागा लेडीजच्या आहेत व आतापर्यंत 1290 एवढे अर्ज क्रमांक प्राप्त झालेले आहेत. यानंतर पुणे SRPF गट नंबर 1 315 टोटल जागा आहेत, 82 ओपनच्या सर्वसाधारण जागा आहेत व 4503 एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी आतापर्यंत प्राप्त झालेले आहेत मित्रांनो. यानंतर लातूर चालक 20 जागा आहेत, 5 ओपनच्या सर्वसाधारण व 3 लेडीजच्या जागा आहेत, 597 एवढे अर्ज क्रमांक आतापर्यंत या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. यानंतर सोलापूर SRPF गट नंबर 10 240 टोटल जागा आहेत, 55 ओपनच्या सर्वसाधारण जागा आहेत व 1458 एवढे अर्ज क्रमांक आतापर्यंत या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. यानंतर गडचिरोली SRPF गट नंबर 13 खूप चांगल्या जागा आहेत मित्रांनो, 189 टोटल जागा आहेत, 46 ओपनच्या सर्वसाधारण जागा आहेत व 1381 एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी आतापर्यंत प्राप्त झालेले आहेत. एवढ्या मित्रांनो आतापर्यंत भेटलेल्या माहितीनुसार अर्ज क्रमांक प्राप्त झालेले आहेत. यामध्ये काही पेमेंट झालेले आहेत व काही टोकन नंबरसुद्धा आहेत व वेळोवेळी फॉर्म जास्त, आता जेवढे जास्त फॉर्म येतील तेवढे यामध्ये बदल होईल. तर येणाऱ्या प्रत्येक अपडेट सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या व मित्रांनो ही माहिती जर महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मित्रांनो या संदर्भात तुम्ही जर फॉर्म भरला तर कमी खालील नंबरवर मेसेज करा, तुमच्या नाव घेऊन तुमचं फॉर्म भरलेलं आहे, किती नंबर आहे हे सर्व विद्यार्थ्यांपर्यंत आपण पोहोचवण्याचं काम करत असतो. तर मित्रांनो आपला टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, खालील कमेंट सेक्शनमध्ये लिंकवर क्लिक करून आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. तुम्हाला काही डाऊट असेल, काही प्रॉब्लेम असेल मित्रांनो फॉर्म भरती वेळेस तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तुमच्या त्या प्रॉब्लेमचा, तुमच्या त्या कमेंटचं उत्तर आम्ही देण्याचा प्रयत्न करू. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी तुम्हाला भेटेल. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हो मित्रांनो, पोलीस भरती करत असताना सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे मागची झालेल्या प्रश्नपत्रिका बघणे. त्यामध्ये कोणत्या प्रकारे प्रश्न आलेले आहेत, कोणत्या प्रकारे काठिण्य पातळीवर प्रश्न आलेले आहेत. मित्रांनो यासाठीच भारतीय प्रकाशन पुणे यांनी 40,000 जम्बो नंतर आता 45,000 जम्बो एवढे प्रश्नांचे संच एक पुस्तकामध्ये अनालिसिस करून मित्रांनो एकदम सुटसुटीत प्रत्येक घटकासाठी वेगवेगळे प्रश्न, त्या घटकावर आलेले प्रश्न एकाच ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यात कोणकोणत्या भरतीमध्ये आलेले हे सर्व एकाच ठिकाणी देऊन मित्रांनो तुमच्यासाठी ते अत्यंत सोपे करून दिलेले आहे. मित्रांनो हे पुस्तक नव्हे तर स्मार्ट बुक आहे. यामध्ये प्रत्येक क्वेश्चन, प्रत्येक चॅप्टरचे मित्रांनो तुम्हाला ज्या क्वेश्चन अवघड वाटत असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्यामध्ये QR code दिलेला आहे. त्यांच्या ॲपवरून तुम्ही जर तो QR code scan केला तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन भेटेल. मित्रांनो डिटेलमध्ये एक्सप्लेनेशनसुद्धा त्यामध्ये दिलेले आहे. मित्रांनो, प्रत्येक चॅप्टरच्या शेवटी एक QR code आहे. त्या QR code scan करून तुम्ही त्या चॅप्टरवरील सर्व प्रश्न किंवा सर्व डाऊट त्या ठिकाणी सॉल्व्ह करून घेऊ शकता. मित्रांनो, हे पुस्तक अत्यंत सोप्या भाषेत यामध्ये भारती प्रकाशन पुणे यांच्याकडून दिलेले आहे. मित्रांनो, जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच त्यांना 40 हार जम्बो किंवा 45 हार जम्बो म्हणा, तुम्हाला ते पुस्तक लगेच काढून देतील. मित्रांनो, जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच हा पुस्तक घेऊन टाका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.